नाही. मेन रस्त्यावरच दोन बूथ एकासमोर एक असे लागले होते. तर सरळ तो गुंडा प्रवृत्तीचा आणि आमदार पंकज भोयरचा पिलांटू सचिन खोशे यानं सरळ आणि त्याच्यावर क्रिमिनलचे बरेचसे आरोप आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि तो डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला मारहाण करून राहिला. ठीक आहे, मी एकही शब्द बोललोच नाही. म्हणजे मी रस्त्यानं चाललो तर डायरेक्ट माझ्या अंगावर आला, माय बहिणीच्या शिवा दिल्या, ठीक आहे, घाणेरड्या घाणेरड्या शिवा दिल्या, माझी गच्ची पकडली आणि मला डायरेक्ट मारायला भिल्ला. म्हणजे मी गफलतीतच होतो. ठीक आहे, मला माहीतच नाही का हे आपल्यावर हमला करणार का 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 करणार. हे सरळ सरळ बी जे पीचे माजलेले जे काही हे लोक आहे पोसून ठेवलेले, हां पंकज भोयर यांनी यांनी पोसून ठेवलेले लोक असे अरेरावी करतात आणि सरळ आणि त्याच्यानंतर बाकीचे लोक गावातले धाव धावत आले तर त्याले म्हणे एका एकाले पाहून घेईन. माझी पत्नी सहित कुटुंबासहित मी येत होतो. माझी पोरगी माझ्या पत्नीच्या कडीस होती, ती मधात टाकायला आली तर तिथे इथं पकडलं आणि.